इडली जरा उरली तर त्याचं काय करायची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. इडली घ्यायची, त्याचे काप करून घ्यायचे, एक कढई घ्यायची, तेल टाकायचे, जिरे मोहरी टाकायचे. मुलांना पण नक्की आवडेल बघा बरं. लसूण अद्रकची पेस्ट, कढीपत्ता. चांगलं लाल झालं की थोडंसं लसूण कांदा टाकायचे बारीक कट केलेलं. लाल होऊ द्यायचे कांदा. गॅस मिडियमच ठेवायचे, एक सलग हलवायचे, करपू द्यायचं नाही. लाल तिखट टाकायचे, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं, कमी किंवा जास्त. हळद मिक्स करून घ्यायचे. तीळ टाकायचे, पांढरे तीळ आहेत, मिक्स करून घ्यायचे. कुठलाही मसाला टाकायचे, पावभाजी, पनीर, कुठलाही मसाला टाकायचा त्याच्यामध्ये. मिक्स करून घ्यायचे. इडलीचे कटिंग केली ना ती इडली आपण ती टाकायचे त्याच्यामध्ये. सगळं टाकायचं आहे बाउलमधलं, मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचे. हलवून झालं की गॅस बारीक ठेवायचे. मीठ टाकायचे, आणखी थोडं हलवायचे मीठ टाकल्यावर. शेंगदाण्याचे कूट टाकायचे, मिक्स करायचे. कोथिंबीर, मस्त वास आले यायले घरभर. झाकून ठेवायचे आता 5 मिनटं बारीक गॅसवर एकदम. मस्त आपली मसाले इडली तयार आहे. नक्की ट्राय करून बघा, मला तर खूपच आवडली.